बुद्ध, आंबे आणि मुलं. एकदा गौतम बुद्ध आपल्या शिष्यांसह एका गावाजवळच्या बागेत बसले होते. उन्हाळ्याचे दिवस होते आणि जवळच एक आंब्याचं झाड होतं. त्या झाडावर टपटपीत आंबे लागले होते. तेवढ्यात काही लहान मुलं खेळत खेळत तिकडे आली. त्यांनी झाडाकडे पाहिलं आणि लगेच त्या झाडावर दगड मारून आंबे खाली पाडू लागली. काही आंबे गडगडत बुद्धांच्या जवळ येऊन पडले. बुद्ध शांतपणे बघत होते. एक शिष्य अस्वस्थ झाला आणि म्हणाला, भगवंत, ही मुलं झाडाला त्रास देत आहेत. त्यांना थांबवू का? बुद्ध हसून म्हणाले, नाही, त्यांना काहीही सांगू नकोस. थोड्या वेळाने मुलं आंबे घेऊन निघून गेली. दुसऱ्या दिवशी झाडाजवळ कोणीही नव्हतं. एक पक्षी झाडावर बसून गात होता आणि हवा हलकीच वाहत होती. बुद्धांनी एक पिकलेला आंबा तोडला आणि शिष्याला दिला. शिष्याने आश्चर्याने विचारलं, भगवंत, काल आपण मुलांना थांबवलं नाही आणि आज स्वतः आंबा तोडला? बुद्ध उत्तरले, मुलांनी लोभाने आणि अधीरतेने झाडाला त्रास दिला. त्यांनी फळ हवे होते, पण पद्धत चुकीची होती. आपण झाडाची काळजी घेतली, वाट पाहिली आणि मग प्रेमाने एक फळ घेतलं. जीवनात सुद्धा असंच असतं. योग्य वेळी, संयम आणि समजुतीने घेतलेलं प्रत्येक फळ अधिक गोड लागतं. तात्पर्य, आवश्यक आहे की आपण संयम ठेवावा, योग्य मार्गाने वाट पाहावी आणि जे मिळेल त्यात समाधान मानावं. लोभ आणि अधीरतेने केलेल्या कृती नेहमी त्रासदायक ठरतात.